नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं Dhanshris Kitchen मध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी. ही ताकाची कढी अजिबात फुटू नये यासाठी मी मस्त अशा टिप्स सुद्धा देणार आहे. चला तर मग बघूयात ताकाची कढी कशी करायची ते. तर हे सगळं साहित्य मी ताकाची कढी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. काय काय आहे हे रेसिपी करता करता तुम्हाला कळेलच किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी मेन्शन करेनच. आणि आपली ताकाची कढी फुटू नये यासाठी सुद्धा काही मस्त अशा टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर रेसिपी लास्ट पर्यंत बघायला विसरू नका. तर इथे मी सर्वात आधी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आधी आपण ताक टाकून घेऊयात. तर मी इथे अमूलचं जे ताकाची जी पिशवी असते ते ताक घेतलेलं आहे. तुम्ही दह्याचं ताक करून जरी घेतलं तरीही चालेल. तर सर्वात आधी आपण हे ताक टाकून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात.
ताक टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1/3 कप बेसन.
तर बेसन छान असं ताकामध्ये मिळून यावं आणि कढी फुटू नये यासाठी ही टीप आहे की बेसन आणि ताक हे छान असं आपल्याला मिक्सरमधून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन सुद्धा ताकामध्ये छान असं मिसळलं जातं आणि आपली कढी जी आहे ती फुटत नाही. सो ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. चला तर मग आता हे छान असं मिक्सरला पूर्ण मिक्स असं करून घेऊ. तर मी इथे मिक्सरमधून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन आणि ताक हे मस्त असं मिक्स होतं आणि त्यासोबतच कढी जी आहे ती फुटत नाही. त्यामुळे ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करून बघा. सो आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर हे आता आपण थोडंसं साईडला ठेवू. आता मी यामध्ये हिरवी मिरची, त्यासोबतच 1-2 तिखट मिरच्या सुद्धा टाकल्यात. कढी जी आहे ती कधी जास्त तिखट अशी नाही करायची, त्यामुळे फक्त 1 ते 2 तिखटवाल्या मिरच्या आणि बाकीच्या कमी तिखटाच्या मिरच्या घ्यायच्या. त्यासोबतच मी ते अद्रक घेतलेला आहे, लसूण आणि कोथिंबीर. तुम्हाला जर का मीठ ह्याच्यातच टाकायचं असेल तर तुम्ही मीठ जे आहे ते यामध्येच टाकू शकता. तर आता हे सगळं आपल्याला छान असं कांडून घ्यायचं आहे. मी खलबत्त्यामध्येच कांडून घेतेय. तर इथे मी कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मिरची छान असं कांडून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करू. इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि आता आपण तेल जे आहे ते गरम करून घेऊयात. तर अगदी जास्त तेल नाही लागत, 2 टेबलस्पून तेल घ्यायचं पुरे होतं. तर आता आपण 2 टेबलस्पून तेल जे आहे ते थोडंसं गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची.
मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण त्यामध्ये टाकूयात जिरे. आणि आता गॅसची फ्लेम लो ठेवायची. आणि आता यामध्ये आपण जे आपण कांडून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. छान असं फ्राय करायचं आहे. फ्राय होतच आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे ती पण टाकूया. आणि आता हे छान असं मिक्स करू. सोबतच आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. हा कढीपत्ता जो आहे तो आम्ही घरी लावलेला आहे, तो कढीपत्ता मी इथे टाकलाय. आता हे छान असं 1 मिनिट फ्राय करून घेऊया. साधारण 1 मिनिट आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती.
आता यामध्ये आपण ताक आणि बेसनचं जे आपण मिक्सचर करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊया.
आणि मी ते हाफ कप पाणी घेतलेलं आहे, तर ते हाफ कप पाणी मी या मिक्सरमध्ये टाकून थोडंसं असं विसळून घेते. म्हणजे कसं थोडंसं आपल्याला पाणी ऍड करावं लागतं, कारण की आपण त्यामध्ये बेसन टाकलेलं आहे. आणि अजून 1 कप आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. मगाशी आपण मिक्सरमधून विसळून असं हाफ कप टाकलं आणि सोबतच आता 1 कप, म्हणजे मी इथे अर्धा लिटर ताक घेतलेला आहे, तर त्यासाठी मी इथे 1.5 कप पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. लो फ्लेमवरती आता आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिटं कढी ठेवायची आहे. अगदी जास्त कढी उकळवायची नाही, नाहीतर कढी जी आहे ती आपली फुटू शकते. म्हणून लो फ्लेमवरती अगदी 5 ते 6 मिनिटं ही कढी ठेवूयात, मग आपली कढी तयार. चला तर मग 5 ते 6 मिनिटांनंतर बघूया. तर इथे आपली कढी तयार आहे. तर आता त्याच्यावरती गार्निशिंगसाठी मी मस्त अशी कोथिंबीर टाकून घेते.
वाव, खूप मस्त अशी कढी आपली इथे तयार आहे आणि अजिबात फुटलेली नाहीये, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जर काही कढीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. जर धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.